जय गजानन माऊली. भटकंती विथ नितेश या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. श्रावण महिना सुरू आहे. कुठे रिमझिम तर कुठे मुसळधार श्रावणसरी कोसळत आहे. धरती मातेने हिरवा शालू परिधान केला आहे. उन्हाळ्याच्या उकाड्याने त्रासलेल्या भटक्या जीवांना अशा वेळेस वेध लागते ते निसर्गरम्य ठिकाणी भटकंती करायची. तर चला मग आमच्यासोबत, मी तुम्हाला आपल्या जवळच असलेल्या अशाच एका निसर्गरम्य ठिकाणी घेऊन जात आहे. तर आजचे आपले ठिकाण आहे डालकी धबधबा. काय मग धबधबा वॉटरफॉल हे नाव ऐकून रोमांच आला की नाही? डालकी वॉटरफॉल कुठे आहे, तिथपर्यंत पोचायचे कसे, परिवारासह आपण जाऊ शकतो काय, वॉटरफॉल सुरक्षित आहे का, वॉटरफॉल पाहताना काय काळजी घेतली पाहिजे, अशा आपल्या सर्व प्रश्नांच्या उत्तरासाठी पूर्ण व्हिडिओ पहा आणि अशा नवनवीन ठिकाणांच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. डालकी वॉटरफॉल हा बुलढाणा अजिंठा रस्त्याने धावडा या गावापासून उत्तरेस गोद्री घाट फाट्यापासून फक्त 9 किलोमीटर अंतरावर आहे. मलकापूरपासून हे अंतर बुलढाणा अजिंठा रस्त्याने डालकी धबधब्यापर्यंत 85 किलोमीटर इतके. जर आपण जळगाव येथून येणार असाल तर जळगाव, जामनेर, फत्तेपूर, गोद्री घाट मार्गे हा वॉटरफॉल 74 किलोमीटर अंतरावर आहे. बुलढाणा येथून येणार असाल तर बुलढाणा, धावडा, गोद्री घाट मार्गे 45 किलोमीटर अंतरावर आहे. छत्रपती संभाजीनगर येथून येणार असाल तर छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड, शिवना, धावडा मार्गे 112 किलोमीटर अंतरावर डालकी धबधबा आहे. माझा मित्र रोशन महाले याच्या नवीन ॲटोने परिवारासह मलकापूर ते डालकी वॉटरफॉल असा हा आमचा प्रवास. दिनांक 29/8/2024, वार गुरुवार. गोद्री घाट हा भला मोठा डोंगर फोडून बनवलेला दिसत आहे. घाटातून प्रवास करताना खूप मजा येत होती. श्रावण असला तरी आज पाऊस नव्हता. सगळीकडे हिरवागार निसर्ग पाहून आपण भान हरवून जातो.
घाट संपताच भल्या मोठ्या कमानीचे काम चालू असल्याचे दिसले. येथे आपली वाहने पार्किंग करून आपल्याला डालकी वॉटरफॉलला जायचे आहे. आम्ही सायंकाळच्या 4 वाजेच्या सुमारास पोहोचलो. उन्हामुळे गरमी वाटत होती. कधी एकदा धबधब्याच्या तुषार सिंचनाने ओले चिंब होतो असे झाले होते. वन विभागाकडून थेट धबधब्यापर्यंत सुंदर असा सिमेंट पायऱ्यांचा रस्ता बनवलेला आहे. त्यामुळे आपल्याला फक्त पायऱ्या उतरून जायचे आहे आणि धबधबा पाहून पायऱ्या चढून वर यायचे आहे. असा हा सोपा ट्रेक असला तरी ज्यांना चालण्याची सवय नाही त्यांच्यासाठी हा ट्रेक थोडाफार दमछाक करणारा ठरू शकतो. कारण आम्ही जेव्हा पायऱ्या उतरून वॉटरफॉलकडे जात होतो तेव्हा वॉटरफॉल पाहून येणारे पर्यटक चांगलेच दमलेले दिसत होते. पायऱ्यांचा रस्ता हा उताराचा आहे, त्यामुळे परत येताना साहजिकच दम लागतो. परंतु आपण पहिल्या वेळेस आल्यामुळे पायऱ्या उतरायला किती वेळ लागतो हे माहिती नव्हते. वॉटरफॉल पाहून पायऱ्या चढणारे पर्यटक तर पायऱ्यावर चढून येणे हे किती दमछाक करणारे आहे व धबधबा अजून खूप दूर आहे असे सांगून आमचा निरुत्साह करण्याचा प्रयत्न करत होते. परंतु आमची बच्चे कंपनी राधेश्याम आणि रुद्र खांद्यावर कपडे आणि पाण्याच्या बॉटलची बॅग घेऊन पायऱ्या उतरत हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय असा जयघोष करत आमच्याही पुढे चालत होते. त्यामुळे आम्हीही उत्साहाने वॉटरफॉलच्या दिशेने मार्गक्रमण करत होतो. खाली उतरताना ठिकठिकाणी रंगरंगोटी व सुशोभीकरणाचे काम सुरू असल्याचे दिसत होते. पायऱ्या उतरल्यावर आमच्या कानांवर उंचावरून कोसळणाऱ्या धबधब्याचा आवाज आला आणि आतापर्यंत पायऱ्या उतरून आलेला थकवा कुठल्या कुठे नाहीसा झाला. डोळे आता धबधब्याला शोधत होते आणि अचानक उंचावरून कोसळणारा पाण्याचा तो प्रवाह पाहून आम्ही सर्वजण एकदम आनंदून गेलो. मग काय, धबधब्याखाली भिजण्याचा, फोटो व्हिडिओ काढण्याचा कार्यक्रम सुरू झाला.
शनिवार, रविवार सुट्टीच्या दिवशी अशा ठिकाणी भरपूर गर्दी असते. त्यामुळे आम्ही गुरुवारी आलो आणि तेही सायंकाळी 4 वाजेच्या सुमारास पोचल्याने धबधब्याजवळ तिथे फारसे कोणी नव्हते. आम्ही पार्किंगच्या ठिकाणी पोचलो त्यावेळेस काही हुल्लडबाज मुलांचे ग्रुप वॉटरफॉल पाहून परतीच्या प्रवासाला लागले होते. त्यामुळे शांततेने मनसोक्त वॉटरफॉल एन्जॉय करता आला. हा संपूर्ण परिसर अजिंठा डोंगराने वेढलेला आहे. उंच खडकांमधून दरीत कोसळणारी डालकी नदी आणि तिच्या नावावरूनच ओळखला जाणारा हा धबधबा पावसाळ्यात पर्यटकांना खुणावत असतो. गोद्री घाटाच्या कडेला डालकी नदीचे उगमस्थान आहे. येथून डालकी नदी दक्षिण उत्तर वाहत येऊन पुढे उत्तर वाहिनी असलेल्या कांग नदीला मिळते. जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील गोद्री हे ठिकाण डालकी धबधब्यामुळे एक पर्यटन स्थळ म्हणून उदयास येत आहे. या धबधब्याचे वैशिष्ट्य म्हणजे हा धबधबा 600 फूट उंचावरून 7 टप्प्यांमध्ये खाली कोसळतो. डोंगराचा माथा ते पायथ्यापर्यंतची याची लांबी जवळपास 1600 फूट एवढी आहे. जाण्यासाठी सोयीचे रस्ते असल्याने पावसाळ्यात या ठिकाणी पर्यटकांची गर्दी असते. जामनेरपासून 40 किलोमीटर तर अजिंठा फर्दापूर येथून 20 किलोमीटर अंतरावर असलेल्या फत्तेपूर गोद्री येथे हे ठिकाण आहे. सहपरिवार आणि मित्रमंडळींसह आपण हा धबधबा पाहायला आणि एन्जॉय करायला जाऊ शकता. फक्त आपल्याकडून या ठिकाणी प्लास्टिकचा कचरा होणार नाही आणि इतरांना त्रास होणार नाही याची दक्षता जरूर घ्यावी.
एक तास धबधब्याचा मनसोक्त आनंद घेतल्यानंतर 5:30 वाजले होते. आता परतीचा प्रवास सुरू करावा लागणार होता. आता पुन्हा सर्व पायऱ्या वर चढून जायचे होते. पायऱ्या वर चढून येताना थांबत थांबत आरामशीर आम्हाला 30 मिनिटे लागली. आपण जर पूर्ण व्हिडिओ पाहिला असेल तर डालकी धबधब्याची संपूर्ण माहिती मी सांगितली आहे. तरी जर आपले काही यासंबंधी प्रश्न असतील तर कॉमेंटमध्ये सांगावे. आपल्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा माझा प्रयत्न राहील. यानंतर अंबऋषी महादेव आमसरी याचा व्हिडिओ येणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करावा आणि चॅनलला सबस्क्राईब करावे. जय गजानन, श्री गजानन.